येत्या सत्तावीस जानेवारी रोजी होऊ घातलेल्या नगरपालिकेच्या निवडणुकीसाठी प्रत्येक जण प्रचारासाठी शर्थीचे प्रयत्न करताना दिसून येतोय. प्रभाग क्रमांक दोन मधील आघाडीचे उमेदवार गणेश भोस आणि साधना राऊत यांनी होम टू होम प्रचारावरती भर दिलाय. सर्वसामान्यांचे प्रश्न जाणून घेण्यासाठी उमेदवार संपूर्ण प्रभाग पिंजून काढताना आता दिसून येत आहेत. येत्या सत्तावीस तारखेला होऊ घातलेल्या नगरपालिकेच्या निवडणुकीसाठीचा प्रचार जोरदार सुरू आहे. आघाडीचे उमेदवार गणेश भोस आणि साधना राऊत या प्रभाग क्रमांक दोन मधील होम टू होम प्रचार यंत्रणा राबवताना दिसत आहेत. सर्वसामान्य नागरिकांचे प्रश्न जाणून घेण्यासाठी संपूर्ण प्रभाग पिंजून काढण्यासाठी उमेदवार आता फिरताना दिसत आहेत. असं असलं तरी गणेश भोस हे मागील काळामध्ये स्वीकृत नगरसेवक होते आणि साधना राऊत या नव्यानं नगरपालिकेची उमेदवारी करणार आहेत. त्यामुळे मतदार राजाच्या गाठीभेटी घेण्यास त्यांनी पूर्ण प्रभाग पिंजून काढला आहे. त्यांच्या समवेत आघाडीच्या नगर अध्यक्षपदाच्या उमेदवार शुभांगी पोटे या देखील आपली यंत्रणा राबवत असल्याचं दिसून आलंय.
नमस्कार, मी गणेश बाबासाहेब भोस, वार्ड क्रमांक दोनमधून उमेदवारी करत आहे. आत्ता मी मागच्या वेळेससुद्धा स्वीकृत नगरसेवक होतो, तरी या वार्डातील स- भरपूर समस्या, रस्त्याची कामं असतील, पाण्याचे कामं असतील, गटारी योजना असेल, कचरा घनकचऱ्याचे कामं असतील, या सगळ्या क- समस्या सोडवण्यात आत्तापर्यंत मला भरपूर प्रमाणात यश आलेलं आहे. तसं लोकांनी मला भरपूर साथही दिलेली आहे. मागच्या वेळेससुद्धा मी अ, स्वीकृत नगरसेवक झाल्यामुळं मला या वार्डाचा परिपूर्ण अभ्यास आहे आणि प भविष्यातसुद्धा मी असेच कामं पुढेही करत राहील आणि ज्या काही समस्या असतील त्या सोडवण्याचा प्रयत्न निश्चितच करत राहील. सर्व नागरिकांना विनंती आहे की मला परत एकदा सेवा करण्याची संधी द्यावी एवढं.
नमस्कार, मी साधना भानुदास राऊत. मी आता उमेदवारी करते प्रथमच पद क्रमांक दोनमधून. जनतेची सेवा करण्यासाठी मी आता उभे राहिले आहे की त्या लोक लोकांनी मला ही संधी द्यावा. मी ह्यांचे पूर्ण काम व्यवस्थित करून दाखवेल, राहिलेले सगळे प्रश्न सोडवेल, मी वार्डातील सगळे समस्या दूर करील.
सुहास कुलकर्णी सह अमोल उदमले, सी चोवीस तास, श्रीगोंदा. सबस्क्राईब करा आमच्या यूट्यूब चॅनलवर आणि बेल आयकॉनवरती क्लिक करा सर्वात पहिले आपल्या परिसरातील बातम्या बघण्यासाठी.